नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका युती म्हणूनच लढण्याची आमची इच्छा, मात्र सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यात काय होतं ते पाहूनच रत्नागिरीची युती अवलंबून, पालकमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. पोलीस स्मृतिदिनानिमित्त पालकमंत्री नामदार डॉक्टर उदय सामंत यांच्याकडून शहीद जवानांना अभिवादन. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या वाढदिवसानिमित्तानं उपनेते बाळ माने यांनी नाणीजधाम इथं जाऊन स्वामींची घेतली सदिच्छा भेट. आणि लांजा नगरपंचायतीचे माजी विरोधी पक्षनेते दिलीप मुजावर यांचा शिंदे गटात प्रवेश. लांजातील राजकीय समीकरणात बदलाची चिन्ह. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोकणातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणूनच लढवाव्या ही आमची सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे, परंतु सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यात काय होतं ते पाहूनच रत्नागिरीची युती अवलंबून असल्याचं मत पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत कोकणातल्या, त्याच्यामध्ये महायुती व्हावी ही प्रामाणिकपणानं आमची सगळ्यांचीच इच्छा आहे. एकनाथ शिंदे साहेबांची देखील इच्छा आहे आणि विशेषतः देवेंद्रजींची देखील इच्छा आहे. परंतु स्थानिक पातळीवरच्या लोकांनी, काही लोकांनी जे तोंड सोडलेलं आहे ते योग्य आहे असं मला वाटत नाही. काल नितेशजींना ज्यावेळी सिंधुदुर्गामध्ये प्रश्न विचारला, त्यांनी अतिशय समर्पक उत्तर दिलं. माझं म्हणणं की असंच सगळ्यांनी उत्तर दिलं पाहिजे. त्यांनी काय सांगितलं की बाबा एखाद्या पक्षाला जर युती करायची इच्छा नसेल तर आम्हाला पण युती करायची इच्छा नाही, आम्हाला देखील पक्ष, अशा पद्धतीची उत्तरं असली पाहिजे. काही लोक म्हणतात की आम्ही इकडे फिरायला देणार नाही, काही म्हणतात तिकडे फिरायला देणार नाही, आम्ही आता नव्यानं आलोय म्हणून चिपळूणमध्ये घुसायला देणार नाही, असं असतं का? आता काही लोकांची हयात 7-8 वर्ष राजकारणातली, राजकीय हयात म्हणतो. तसं माझं, मी 27व्या वर्षी आमदार झालो, मी जिल्हा रत्नागिरी जिल्हा कोळून प्यालोय, त्याच्यामुळे म्हणून मला नाही इलाजानं चिपळूणमध्ये सांगावं लागलं की देवेंद्रजींचा आम्ही आदर करतो, देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून, महायुतीतले आम्ही मंत्री म्हणून कुठेही त्रास होऊ नये याची आम्ही दक्षता घेतो. स्वतः मी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्याच्यामुळे माझ्या एखाद्या स्टेटमेंटमुळं किंवा माझ्या एखाद्या वागण्यामुळं संघटनेतल्या एकनाथ शिंदे साहेबांना त्रास होऊ नये ही मी दक्षता घेतो. परंतु शांत आहो त्याचा अर्थ हतबल देखील नाही होत ना. त्याच्यामुळे मला नाही इलाजानं सांगावं लागलं की कोणाला अशी खरोखरच जर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खुमखुमी असेल तर आम्ही धनुष्यबाण चालून दाखवतो, तो आम्ही चालून दाखवला. त्याच्यामुळे महायुतीनंच लढायचं आहे हे आजही पालकमंत्री म्हणून माझं मत आहे. आणि या संदर्भात माझं प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांची चर्चा झालेली आहे. परंतु सिंधुदुर्गात काय होतंय हे देखील बघावं लागेल ना, रायगडमध्ये काय होतंय हे देखील बघावं लागेल. शेवटी सिंधुदुर्गच्या ज्या युतीच्या संदर्भातल्या काही गोष्टी असतील, महायुती होण्याच्या संदर्भातल्या गोष्टी असतील, त्याच्यावर देखील रत्नागिरीच्या युतीचं अवलंबून आहे. जर सिंधुदुर्गामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं गेलं, तिथे चांगल्या पद्धतीचा मान सन्मान दिला गेला, तर तसंच्या तसं मॉडेल आम्ही रत्नागिरीमध्ये राबवणार आहोत. त्याच्यामुळे सिंधुदुर्गच्या युतीवर देखील रत्नागिरीवाल्यांचं लक्ष आहे आणि महायुतीनंच लढायचं आहे. म्हणून मी परवा बोललो, मी कोणाला दुखवण्याचा हेतू नव्हता, पण मी जे ऐकतोय, ज्या पद्धतीनं काही मंडळी तालुका स्तरावरची, जिल्हा स्तरावरची ही अग्रेसिव्हली बोलतात, त्यांना मनं दुखवली जातात, याची दक्षता सगळ्यांनी घेतली पाहिजे.
पालकमंत्री नामदार उदय सामंत हे पोलीस स्मृती दिनाच्या कार्यक्रमानिमित्त रत्नागिरीत आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना, महाराष्ट्रातल्या जनतेला दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज 21 ऑक्टोबर आहे आणि 21 ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. आज रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं हौतात्म्य पत्करलेल्या पोलिसांना मानवंदना देण्याचा जो कार्यक्रम होता तो पालकमंत्री म्हणून माझ्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. आणि हा कार्यक्रम करत असताना रत्नागिरी जिल्ह्याच्या पोलीस विभागासाठी महायुतीच्या सरकारनं काय केलंय हा देखील सुतोवाच मी त्या कार्यक्रमामध्ये केला. आणि आदरांजली वाहत असताना पोलिसांना, पोलिसांच्या कुटुंबांना सुरक्षित असणं गरजेचं आहे, त्यांची घरं देखील अतिशय चांगल्या पद्धतीची असणं गरजेचं आहे, जिल्ह्यातली पोलीस यंत्रणा देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सतर्क असणं गरजेचं आहे. आणि ती पोलीस यंत्रणा सतर्क ठेवत असताना त्यांच्याकडे यंत्रसामुग्री देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं असणं गरजेचं आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस आणि विशेषतः आम्ही सगळे सुदैवी आहोत की महायुतीच्या सरकारच्या मधनं सुमारे 200 कोटी रुपये खर्च करून रत्नागिरीतलं पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस विभागाची अन्य सगळी कार्यालयं, अधिकाऱ्यांची घरं आणि कॉन्स्टेबल लोकांची घरं असा मोठा प्रकल्प हा रत्नागिरीमध्ये होतोय. त्याचं 50% काम पूर्ण झालेलं आहे. आणि कालच काही पोलिसांच्या यंत्रणेला ज्या गाड्या लागतात त्या गाड्यांची प्रशासकीय मान्यता फक्त होणे बाकी आहे, तांत्रिक मान्यता पोलीस डिपार्टमेंटने दिली. तर आजच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून पोलीस हा आमचं संरक्षण करणारा आहे, जनतेचं संरक्षण करणारा आहे आणि म्हणून त्याच्या संरक्षणासाठी जी यंत्रसामुग्री लागते त्याच्यासाठी 5 कोटी रुपये देण्याचा निर्णय आज मी घेतलेला आहे. आणि त्याच्यातनं सुमारे 20 ते 25 नवीन गाड्या, मोटरसायकल्स, व्हॅन या रत्नागिरी पोलीस दलामध्ये आता काही दिवसामध्ये सामील होतील.
वोट चोरी, बोगस मतदान आणि EVM बाबत पालकमंत्री उदय सामंत यांनी विरोधकांच्या प्रश्नाचं चोख उत्तर दिलंय. नेमकं काय उत्तर दिलंय ते आता पाहूया.
मी सांगितलं ना, आता निवडणुका आल्या म्हणून हे सगळं आहे, एक वर्ष का केलं नाही? पण दुसरी ह्याच्यामध्ये मी अनेक वेळा असं सांगितलंय की वोट चोरी, वोट चोरी EVMच्या बाबतीमध्ये बोललं जातं, तर महाविकास आघाडीचे जे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी राजीनामा द्यावा जर ते वोट चोरीवर किंवा त्या बोगस EVM वर निवडून आले असतील तर. आणि UBT इकडचे काँग्रेस आणि शरद पवार साहेबांची जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार निवडून आले त्यांनी राजीनामे देऊन टाकायचे. कसं आहे, एखाद्या गोष्टीवर जर आपल्याला पटत नसेल, आपण जर प्रचंड स्वाभिमानी असू, आपण जर स्वाभिमान महाराष्ट्राला शिकवत असू, आपल्यामध्ये एवढा स्वाभिमान आहे, तर त्याच स्वाभिमानानं खासदारकीचे सगळे राजीनामे दिले पाहिजे, गप बसलं पाहिजे. जर एवढा EVM मुळे त्रास होतोय, EVM मुळे एवढा त्रास झालेला आहे, तर विरोधी पक्ष नेत्यांपासून जेवढे महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले त्यांनी राजीनामा द्यावा आणि मग काय ती बॅलेटची मागणी करावी ना. आपण खुर्चीमध्ये पण बसणार, आपल्याला खासदारकी पण पाहिजे, आपले 20 आमदार पण पाहिजेत. चला स्वाभिमान आहे ना, जर वोट चोरी झालेली आहे मग त्यांचे 20 आमदार तरी कसे निवडून आले? 20 आमदारांनी राजीनामा देऊन टाका.
म्हणजे जनतेला कळू दे ना की किती स्वाभिमानी आहे ते आणि ह्यांचं किती स्वाभिमान जागृत होतो निवडणुका आले की, हे जनतेला पण कळेल. त्याच्यामुळे निवडणुका आल्यानंतरचा हा सगळा खेळ आहे. निवडणुका झाल्या, पराभवाला हे सगळे सामोरा गेले, परत 4.5 वर्षे काही करणार नाहीत, डायरेक्ट खासदारकीला उभं होतील बघा परत.
कोकणातील प्रसिद्ध अध्यात्मपीठाचे अधिष्ठाता जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपनेते बाळ माने यांनी मठात भेट देऊन महाराजांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी नाणीज येथील श्री क्षेत्राचे भावी पीठाधीश कानिफनाथ महाराज उपस्थित होते. यावेळी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराजांनी बाळ माने यांचा सन्मान राखत आत्मीयतेनं स्वागत केलं. दोघांमध्ये आध्यात्मिक आणि सामाजिक विषयांवर सखोल चर्चा झाली. बाळ माने यांनी मठातील शांतिमय आणि पवित्र वातावरणात दर्शन घेतलं आणि ते भावनिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या भारावून गेले असं त्यांनी सांगितलं. या भेटीत श्रद्धा, संस्कार आणि समाजसेवा या त्रिसूत्रीचा सुंदर संगम दिसून आला.
पोलीस स्मृतिदिनानिमित्त पालकमंत्री आमदार उदय सामंत यांनी रत्नागिरी पोलीस मुख्यालय इथं शहीद पोलीस जवानांच्या स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.
निरीक्षक प्रीतम रजक, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू संकनमाल, जितेंद्र कुमार सिंग, हवालदार मिथिलेश कुमार, कॉन्स्टेबल शेखर पासवान, अशोक कुमार भगत, रविकांत कुमार. जनरल सॅल्यूटच्या वेळी गणवेशधारी अधिकारी आणि अंमलदार सॅल्यूट करतील व उपस्थित निमंत्रित हे जागेवर उभे राहतील. महेश नागुलवार, मणिपूर पोलीस उपनिरीक्षक Mohammed Shahjahan, constable Soijam wing, rifleman Thomas Warinami, Nagar.
या कार्यक्रमाला जिल्हा पोलीस अधीक्षक Nitin Bagate, coast guard commander Roshanlal, Shailesh Gupta तसंच कस्टम विभागाचे असिस्टंट कमिशनर संदीप कृष्णा हे मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री सामंत म्हणाले की पोलिसांच्या सुखसोयीसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा पुरवण्यासाठी पालकमंत्री या नात्यानं मी कटिबद्ध आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी खरोखरच पोलीस अधीक्षकांना मनापासून धन्यवाद देतो, कारण या 25 वर्षाच्या माझ्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदाच पोलीस अधीक्षकांनी पालकमंत्री म्हणून या कार्यक्रमाला या हुतात्मा पोलीस जवानांना मानवंदना वाहण्यासाठी आम्हाला बोलवलंय, त्याबद्दल मी त्यांचं खरोखरच कौतुक करतो. आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज पोलीस बांधव आणि भगिनींसाठी दोनच महत्वाच्या गोष्टी सांगतो. माझ्या देखील राजकीय जीवनाची सुरुवात ही 1998 सालामध्ये SP साहेब झाली आणि ही सुरुवात होत असताना एका पोलीस अधिकाऱ्यानंच मला सहकार्य केलं म्हणून मी राजकारणामध्ये टिकू शकलो आणि त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव विनय कुमार चौबे असं आहे. आणि म्हणून पोलिसांचा सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये अनन्यसाधारण असा सहभाग असतो आणि याची प्रचिती आपल्याला करोनामध्ये देखील आलेली आहे. आज खरं तर आपण श्रद्धांजली वाहत असताना अधिकच जाऊन करोनामध्ये ज्यांनी महाराष्ट्र सांभाळला, करोनामध्ये ज्यांनी आम्हाला सांभाळलं, त्या पोलिसांचं देखील मनापासून कौतुक करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये देखील मृत पावलेल्या पोलिसांना मी आज मनापासून श्रद्धांजली अर्पित करतो. पोलिसांच्या सुखसोयीसाठी जे जे काही पालकमंत्री म्हणून मला करावं लागेल ती करण्याची हमी देखील आज या दिवसाच्या निमित्तानं देतो. आणि आनंदाची गोष्ट देखील आपल्याला सांगतो, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील सगळ्या पोलीस दलाला की अनेक वर्षाची, अनेक दिवसांची आपली जी घरांची मागणी होती, नवीन SP ऑफिसची मागणी होती, ती देखील महाराष्ट्र शासनानं 160 कोटी रुपये खर्च करून बांधण्याचा निर्णय हा रत्नागिरीमध्ये घेतला आणि आपल्या समोरच या इमारतींचं काम आपल्याला पूर्ण होताना दिसतंय. आणि कालच मला SP साहेबांचा फोन होता की त्यांच्या गाड्यांना देखील आता तांत्रिक मंजुरी मिळालेली आहे आणि पोलीस खातं सक्षम करणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. पोलिसांवर अडचण येऊ नये ही देखील आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या गाड्यांसाठी नियोजन मंडळातनं 5 कोटी रुपये आज या ठिकाणी मी जाहीर करतो. मी महाराष्ट्र शासन व रत्नागिरी पोलीस दलाच्या वतीनं सर्व हुतात्मा पत्करलेल्या पोलीस अधिकारी व अंमलदारांना विनम्रपणे श्रद्धांजली आणि आदरांजली अर्पित करतो.
याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश कदम लांजा, जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक अश्वनाथ खेडकर, राखीव पोलीस निरीक्षक राजेंद्र कुळसंगे, सायबर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक श्रीमती स्मिता सुतार तसंच पोलीस अधिकारी आणि अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान शहीद जवानांना अभिवादन करताना वातावरण भावनिक झालं होतं.
आम्हाला आमच्या धर्माचा अभिमान आहे. अखिलेश यादव यांनी आम्हाला शिकवू नये. त्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून समाजात तेढ निर्माण करण्याचं काम करू नये, अशी प्रतिक्रिया जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांनी KTVशी बोलताना दिली आहे.
अखिलेश यादव जो है, उनके पिताजी सब लोगों को मालूम है कि वो कौन से पंथ के थे या कौन से धर्म का लांगुल चालन करते थे। तो अखिलेश यादव से और अपेक्षा रखना गैर ऐसे मुझे लगता है और लोगों ने उस पर ध्यान नहीं देना चाहिए। हम सनातनी हिंदू धर्मीय लोग हैं, हमें हमारा धर्म का अभिमान चाहिए। ये जो दिया जलाते हैं वो दिया जलाने में अध्यात्म है, उसमें विज्ञान है। वो अखिलेश यादव को कभी नहीं समझेगा। उन्होंने सिर्फ टोपी ही पहनना चाहिए और ईसाई मिशनरी से बपतिस्मा करवा कर ईसाई होना चाहिए उन्होंने। वो उनका काम नहीं है हिंदू धर्म को जागरण करना, हिंदू धर्म को संदेश देना, और उन्होंने वो करना ही नहीं चाहिए। अभी इलेक्शन आ गए, इसी कारण उन्होंने ये वक्तव्य दिया है, हम उसका निषेध करते हैं। हमारा सनातन हिंदू धर्म जो है वो दीप जलाता है, वो एक प्यार का प्रतीक है और वो करना ही चाहिए। उसमें तेजों की उपासना की जाती है, वो मोमबत्ती जलाते हैं, वो उसके लिए खर्चा नहीं आता है। वो जानबूझकर उन्होंने बयान दिया है, तो हिंदू धर्म में लोगों ने उस पर ध्यान नहीं देना चाहिए। और ऐसे लोग जब राजनीति में रहेंगे तो धर्म का ऐसा ही नुकसान होने वाला है। इसी कारण डरना नहीं चाहिए, डरेंगे तो मरेंगे, ये ध्यान में रखो। और उनको अभी जो इलेक्शन है, इलेक्शन से उखाड़ना चाहिए, उनको मतपेटी से हराना चाहिए। तब ये लोगों को समझ में आ जाएगा कि हम जन्म से ही हिंदू है, लेकिन मन से और भावना से ईसाई और मुस्लिम है। और ये लोगों का ऐसा लांगुन चालन किया कि हमें हिंदू लोग स्वीकारेंगे नहीं। ये लोगों तक हमारा आपके चैनल के माध्यम से संदेश हम दे रहे हैं और लोगों ने, हिंदू धर्म में लोगों ने यही करना चाहिए कि उन्होंने हमारे धर्म के लोगों को सिखाने की जरूरत है।
लांजा नगरपंचायतीचे माजी विरोधी पक्षनेते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक दिलीप मुजावर यांनी आज अधिकृतपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला आहे. दिलीप मुजावर यांनी लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिंदे सेनेत प्रवेश केला. त्यांच्या या निर्णयामुळे लांजा शहरातील राजकीय समीकरणात मोठा बदल घडणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भैया सामंत यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या काम करण्याची जी पद्धत आहे, ती काम करण्याची पद्धत सर्वसामान्य लोकांपर्यंत आज पोचली असून सर्वसामान्य लोक आज या नेतृत्वावर विश्वास ठेवू लागलेला आहे. म्हणूनच या नेतृत्वासोबत काम करण्याची मला आता संधी मिळणार आहे. त्यामुळे आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
मुजावर यांच्यासोबत मुस्ताक मुजावर, हुसेन मुजावर, अझीम मुजावर, फिरोज मुजावर, अल्फाईज पाटणकर, शहाबाज मुजावर, दानिश मुजावर, शहनवाज खान, सैफ अली कासू, इजान नेवरेकर, उस्मान मालदार, राहिल पटेल, दानिश पटेल, इम्तियाज पाटणकर, सलमान थोडगे, फरान नेवरेकर, हर्षद पाथरे, संतोष लांजेकर, वृषाली लांजेकर, राकेश खानविलकर, चंद्रकांत रहाटे यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे लांजा शहरातील शिवसेना शिंदे गट अधिक बळकट होणार असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश महत्त्वाचा ठरत आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोकणातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका युती म्हणूनच लढण्याची आमची इच्छा, मात्र सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यात काय होतं ते पाहूनच रत्नागिरीची युती अवलंबून, पालकमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. पोलीस स्मृतिदिनानिमित्त पालकमंत्री नामदार डॉक्टर उदय सामंत यांच्याकडून शहीद जवानांना अभिवादन. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या वाढदिवसानिमित्तानं उपनेते बाळ माने यांनी नाणीस्थान इथं जाऊन स्वामींची घेतली सदिच्छा भेट. आणि लांजा नगरपंचायतीचे माजी विरोधी पक्षनेते दिलीप मुजावर यांचा शिंदे गटात प्रवेश. लांजातील राजकीय समीकरणात बदलाची चिन्ह. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.